प्रहार पक्षाचा आर्वी विधानसभेसाठी पहिला उमेदवार जाहीर. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभा मतदारसंघासाठी पक्षाचा पहिला उमेदवार जाहीर केला आहे. वर्ध्यातील कारंजा घाडगे येथे आयोजित प्रहार पक्षाच्या सभेत कडू यांनी हे जाहीर केले. प्रहार पक्षाने जयकुमार बेलखेडे यांना आपला उमेदवार म्हणून घोषित केले आहे. जयकुमार बेलखेडे हे पूर्वी बीआरएस पक्षाशी संबंधित होते, मात्र त्यांनी पक्ष सोडून प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला. त्यांच्या राजकीय अनुभवाचा आणि जनसंपर्काचा विचार करून प्रहार पक्षाने आर्वी विधानसभा मतदारसंघातून त्यांना निवडणुकीत उतरवले आहे. आर्वी मतदारसंघात आता तिहेरी लढत होण्याची शक्यता आहे, कारण इतर प्रमुख पक्षांनी देखील आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. आर्वी मतदारसंघात प्रहार पक्षाच्या उमेदवारीमुळे राजकीय वातावरण तापले आहे. प्रहार पक्षाच्या या निर्णयामुळे तिहेरी लढतीचे संकेत मिळत आहेत. जयकुमार बेलखेडे यांची उमेदवारी जाहीर होताच इतर पक्षांसाठी हा मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. प्रहार पक्षाने आपली ताकद वाढवण्यासाठी हा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यासह प्रहार जनशक्ती पक्षाने आगामी विधानसभेसाठी महाराष्ट्रात आपल्या भूमिका अधिक मजबूत करण्याचा इशारा दिला आहे.